चला, आज आपल्याला पाठवू द्यायला जायचं आहे आणि आता उशीर व्हायला लागलाय. ह्याला अभि इथं कमन बसलाय गड्या असा? अभि इथं वरती कमन बसला तू?
वरती हे बघा, हे मोल आहे ना, हे गाडीचं काल.
हो, कोणचं मोडलं? कधी कधी मोडलं? काल मोडलं होय.
हा पोर आलतं खेळायला, लगेच त्याने अशीच खायला लगेच मोडून टाकलं माझ्या गाडीचं.
हा हा, आयो कसं मोडलं आता? आज टाकावं लागेल नवं, पावसाचे दिवस आहेत, आपल्याला लागेल त्याची गरज वायफरची, आहे का नाही? हा
पैसे पैसे कोण दे मला?
पैसे होय, आता पैसे मला द्यावं लागते ना, तुला पैसे कोण देईन? का तुझ्याकडे आहेत?
नाही, माझ्याकडे नाही. हे बघा ते खिशात
हा बघा,
थांबा, तिथं होती
हा
तुम्ही टाकायला
बरं जाऊ द्या, नाहीत पैसे मी देतो, राहू द्या राहू द्या राहू द्या, पैसे मी देईन.
नाही.
हा आणि तू वरती काऊन बसला मग गाडीवर असा?
वरती
हो
वरतीच असं बसलो,
कशामुळे बसला?
वर भूत येताना मग वरती बसलो.
भूत येते म्हणून होय. आता म्हटलं कडे भूत नसते तर अभि, तुला कोण म्हणलं भूत असते तर?
हं.
हा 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 मोठ्याने बोलला, एवढा हळूच करून बोलतो चोरासारखा.
ब तो कोण चोर आले मधीचे होते चोर,
हा हा हा
चोराने लगेच असे काढून पाडली गाडी
बर
लगेच होती.
बरं, मग गाडीत बस, आतमध्ये जाऊ आपण, निघू. हम्म बसतो का आतमध्ये?
बसायचंय
चला उतरतो का मग?
ब आपण किती आलोय बोलून.
हा पाहिलं खरं का आज आबाळ बिला आलंय, पाऊस बिऊस येतोय काय?
नाही, पोच नाही येत, नाही आबाळ ओरडत आहे,
ह आबाळ नुसतं ओरडत आहे बाई, गरजत आहे ओरडत आहे,
ओरडत ओरडत नाही.
नुसतं ओरडत होय.
ब ब हे बघ, हे काय आहे असलं गाडी, मी काय घुसलंय गाडी मी
काय बघतो आतमध्ये? हो हम्म घुसलं नाही ते, काल लावले आम्ही, काल लावले आम्ही ते, घुसलं नाही.
काय हं काय लावलंय?
हम्म चल आतमध्ये दाखवतो काय लावले.
हं मला उचलून घे की.
हम्म तुला उतरा नाही काय येत?
नाही येत.
आणि मग चढला कस काय तू?
तुम्ही मला वर उचल
काय तर नाटक करून गाडीवर चढवतो आणि परत म्हणतो मला उतरा येत नाही. हा वर चढायची काय गरज तुला गाडीवर? गाडीवर काय चढला तू? हा खाली यायची वय.
मला यायचंय खाली, मला उचलला तर नाही तुम्ही उतरा, मी उड खाली.
आणि मग चढतो कसं काय तू एकटाच?
ब
हा, चढायला कसं काय येतं मला सांग ना.
ब मी ते हजावून आलो.
हा, कशावरून?
हजावून.
हे जेवण आला वय
<laughs> लगेच खाली पडलो. नांगुल नांगुल खाली झालं, लगेच पडलो.
ना. हा हा, पण तुला जसं चढायचं तसं उतरायला बी आलं पाहिजे ना.
गुडघ्याला गुडघ्याला
हा, आता मी नाही उतरणार तुला, मी चाललो घरी.
नका.
मग आता उतरतो.
ब- मला उतरता नाही येत ना.
मग गाडीवर कशाला येंगतोस तू?
ब गाडी गाडीचा ना फुटू काढायचा.
हा, काय करायचं गाडीचा?
गाडीचा फुटू नाही काढायचा,
कमून नाही काढायचा?
आत बसून काढायचा.
बरं चला उतरा मग, चला चला. आता बघ अभि, तुला एवढी वेळेस मी उतरतो खाली, परत उतरणार नाही हा.
हम्म.
परत असं वर एकट्याने येंगायच नाही बरं का. एका दिवशी खाली पडशील तू, मग पडल्यावर लागत असतं पाया बियाला, हाताला, डोक्याला लागत असतं.
हं. हं.
हा,
बा मी हाला धरून बसलो की
धरून बचला पण मग उतरता येतं तुला एखाद दिवशी असंच दिवसभर वर बसशील.
ब हाती शिजू लागते, लगेच पळून मी बोलून डोकं मग उतरा ना.
हा हा हा, बरं चला उतरितो. या या पुढं पुढं या.
नाही पळून
हां बरं उतरितो उतरितो. आता येंगू नको डबल वर. हा हा बरं मी येतो पुढं, पण आता डबल इंगू नको वरती तू.
तुम्ही पुढंच या.
हा जमन ना?
हं, नाही येणार. हं.
नाही निघणार?
बघ काय होत आहे गाडीला.
येणार का? काय होतंय? हा हा बरं बरं उतरितो.
मग उतरा ना खाली. उतरा उतरा.
बरं बरं
गाडीला काय होत आहे बघा.
बरं बरं लगेच उतरितो.